अगदी ब्रुनो राखणच बसला, स्वतः पण खाऊ देत नाही, त्याला पण खाऊ देत नाही. आपण किती बोलवलं तरी ब्रुनो येत नाही. ब्रुनो ना तिथं राखणच बसलाय बरं का. ते बघा सारखं तिथे ते बघा, अजिबात तो बाजूला जात नाही. तो का तर टायगर खाईल जरा, आणि ब्रुनोला काय खाऊशी वाटत नाही, कारण का तो दूध भात आहे. आणि माझा टायगर काही पण खातो, काहीही खातो टायगर माझा. ब्रुनोलाच दादागिरी करतो आणि ते पण गपचूप ऐकते. आपला मोठा भाऊ आहे ना, भाई आहे भाई आहे म्हणून तो गपचूप ऐकतो. हे लय आगाव आहे बघा हे बुरण्या बुरण्या. आता बाजूला झाला थोडाच वेळ बघा. आता तो तो वाटतोय तो कधी ब्रुनो बाहेर जातो. काय बोलावं या. हे बघा, हे असं आहे बघा, कमीत कमी ना अर्धा तासाच्या वर झाला हे असंच चालू आहे कार्यक्रम आपल्या इथे. अजिबात ब्रुनो बाहेर जात नाही. मी म्हटलं ब्रुनोला बेडरूममध्ये बोलून घेतलं, म्हटलं ब्रुनो इकडे ये, तर ब्रुनो एकच सेकंदामध्ये येऊन परत इथं रिटर्न येऊन बसला इथे. अरे जा ना ब्रुनो बाहेर, जा बाहेर, जा जा बाहेर. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. एकच घास अगदी जाऊन खातो, अगदी एकच घास खातो आणि बघा परत इकडे तिकडे बघतो. तो पण बाहेर जात नाही बघा, असा करतो इकडे तिकडे. ते बघा ह्याला हा टायगर त्याच्याकडे लक्ष देतोय, हा कधी बाहेर जाईल. खाऊन तर दाखव मग तुझ्याकडे बघतो. हे बघा, हे असं, हे बघा. अरे डाकू, ए टपोरी साला मवाली, हा कहू माझे बाबू काय गोड आहे ग माझे हे सोनं, लय गोड आहे. ते बघा त्याला सोनं पण बोलायचं नाही, त्याला काहीच बोलायचं नाही. हे बघा लगे याचं असं असतं. अरे हा नाडेशी तुला काय कपडे घालू नको म्हणतो, दुसरे घाल म्हणतो. थांब ना बाबू, थांब ना, ए बाबू थांब ना, थांब, सोड सोड सोड. अरे बाबा नाही सोडणार, नाही सोडणार, कसं नाही सोडणार? अरे आपली नाडी तुटून जाईल ना, परत असे भेटणार नाही ना, सोडणार. ड्रेसचा नाडीच्या मागे लागलाय हा. लगेच त्याच्यावर ओरडला तो, जरासा इकडे गेला, भो भो ओरडलं बघा त्याच्यावर लगेच. इकडे ब्रुनो, इकडे चल इकडे. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, चला तर मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. <laughs> परत मागे येतो, तिकडे जातो. हे बघा काय लेकराला माझ्या खाऊ देत नाही.
स्वतः पण खात नाही, अगदी एकच घास खाऊन बघतो. <laughs> दूध भात 36चा आकडा आहे ना, म्हणून साठी. <laughs> मी पण जात नाही, जा बघतोच तू कुठपर्यंत बसतो. आता थांब, मी ब्रुनोलाच घरात कोंडून ठेवते आता. <laughs> ब्रुनोला बेडरूममध्ये कोंडून ठेवते. चल ब्रुनो घरात. नाही, बाहेर कोणतरी आलंय, पण इथूनच दोघं पण भुंग करतात, कारण ते खायचंय ना, खाऊ देत ना. बघा ते ब्रुनो पप्पाला सांगतोय खाऊ देत नाही म्हणून. खाऊ नाही देत, याला बाहेर काढते थांब मी गोडीने मस्त. ला एकदाशी ब्रुनो जरा बाहेर गेला, खाऊन झालं, विषय आता संपला. आता जा काय करायचं ते कर. पहा आपल्याला आता हे ब्लूटूथ आलेलं आहे, पण एकातनं आवाज येतो आणि एकातनं आवाज येत नाही. तिथे सोडून नको बघू म्हणाला, मला तर वाटतं तिथे सोडून बघावा. आणि आपली आपली मुलं बघा, आपली बाळं फार थकलेली आहेत. मस्ती जास्त झाली ना, फार थकली. जेवण नाही काय नाही. आपण अर्ध्या तासामध्ये जाऊन घरी आलो. जास्तीत जास्त 15 तास 15 मिनटं लागतात तिथे जायला. पार्सल घेऊन लगेच आलो आपण. एवढी थंडी, एवढीच थंडी, हातामध्ये हात तर असे वळतच नव्हते. <laughs> हातात शॉक्स असून सुद्धा असे हात वळत नव्हते. असं इतकी मला थंडी, फार थंडी वाजली, फार थंडी वाजली. बापरे, प्रचंड थंडी असते. टू व्हीलरवर संध्याकाळी कुठेच जाऊ नये.
गेला नाही अजून घरी? हा, मला माहित आहे, बायकोच्या माहेर जास्त वेळ थांबलं की जावायला काही करमत नाही. तुला व्हिडिओ पाठवलाय, निवांत रात्रभर बघत बस, टेन्शन घ्या नाही.
अक्षरशः ना माझ्याजवळ हा असाच झोपतो, लहान मुलासारखा, माणसासारखा असा उत्ताना झोपतो हा. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथे संपते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.